नमस्कार, मी भारती. माझं यूट्यूब चॅनेल शिलवंत फॅमिलीमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. चला तर आपण तोंडलीची भाजी ही कशी बनवायची हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर तोंडली आपण चांगले तीन ते चार पाण्यामध्ये धुवून आणि आपण त्यांना कटिंग अशा उभ्या उभ्या चिरून घेतलेल्या आहेत, एकदम बारीक अशा उभ्या चिर चिरलेल्या आहेत. आणि कशी बनवायची हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. त्यासाठी आपण इथे घेतलेले आहेत चार ते पाच कांदे. जर तुमच्याकडे मोठे कांदे असतील दोन घेतले तरीही चालेल, थोडी घेतलेली आहे. कढीपत्ता थोडंसं इथे घेतलेले आहे, कोथिंबीर, दोन मिरच्या, त्यानंतर दोन टमॅटो आणि थोडाशा चार ते पाच पाकळ्या घेतल्यात लसणाच्या. आणि त्यानंतर जर तुमच्याकडे आळ आलं असेल तेही तुम्ही यामध्ये घातलं तरीही चालेल. तर आपल्याला हे सगळं यामध्ये बारीक करून घ्यायचं आहे. आणि आपण यामध्ये घेतलेला आहे बटाटा. तर हा जो बटाटा आहे तो आपल्याला जसं आपण तोंडली चिरून घेतलेली आहे तशाच प्रकारे आपल्याला बटाटा चिरायचा आहे. ते बघा, बटाटा जो आहे तो आपल्याला असा चिरून घ्यायचा आहे. हे बघा, असा चिरायचा आहे. असे उभे उभे काप करायचे आहेत बटाट्याचे. जर तुम्ही माझ्या व्हिडिओला नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा, कारण की नवीन नवीन अशाच रेसिपी मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. ते बघा, बटाटा जो आहे तो आपण असा कटिंग करून पाण्यामध्ये दोन ते तीन मिनटं ठेवणार आहोत. हे बघा, बटाट्याला पण आपण चांगला असा उभा चिरून घेतलेला आहे, चांगले उभे काप केलेले आहेत. हे बघा, जो आहे तो चांगला उभा चिरला गेलेला आहे, त्याला आपण साईडला ठेवूया. आणि त्यानंतर इथे आपण जे कांदे जे आहेत, कांदे कांद्यांना चांगलं असं कटिंग करून घेऊया. असं हे बघा, असं कटिंग करून घेऊया. पण कांदे पण कांदे चांगले चिरून घेतलेले आहेत. त्यानंतर टोमॅटो आहेत, त्यांना पण चांगले पहिला त्यांच्या बिया काढून घेऊया आणि त्यांनाही बारीक करूया. टोमॅटो मोठे असल्यामुळे त्यांना बिया खूप मोठे असतात, त्यामुळे टोमॅटोच्या सगळ्या बिया काढून घेऊया आपण. तर यामध्ये आता आपण लसूण घालूया. त्यानंतर इथे कढीपत्ता आणि दोन मिरच्या घालूया. हे बघा, इथे कोथिंबीर आहे, ती चांगली अशी चिरून घेऊया.
तर इथे थोडी कोथिंबीर घातलेली आहे. त्यानंतर इथे थोडंसं जिरं घेतलेलं आहे ते घालूया आणि टोमॅटो घालूया. याची चांगलं आपण चांगली याची पेस्ट करून घेऊया. हे बघा, हे बघा हे आपण बारीक करून घेतलेले आहे, ते आपण यामध्ये सगळं काढून घेऊया. तुम्हाला वाटण्याची काही गरजच लागणार नाही आणि भाजी खूप टेस्टी बनते. अशा माझ्या पद्धतीत एकदा तरी भाजी करून बघा, खूप आवडेल तुम्हाला आणि सारखी सारखी तुम्ही बनवाल भाजी. खात नसाल, जे तुमच्या घरात कोण खात नसेल तेही खाईल, ते पण लोक खायला तयार लगेच, म्हणजे ते पण खातील, जे खात नाहीत ते पण ही भाजी खातील आणि तुम्हाला सारखी सारखी बनवायला सांगतील. तर चला आपण इथे कांदा घेतलेला आहे, कांद्याला पण आपण असं बारीक करून घेऊया. कांदा जो आहे तोही आपण चांगला बारीक करून घेतलेला आहे. तर चला तर आपण इथे फोडणी देऊया. कशा पद्धतीत मी फोडणी देणार आहे हे तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात आधी मी इथे गॅस चालू केलेला आहे आणि त्यामध्ये मी तेल घालत आहे. तर इथे आपण दोन पळी तेल घातलेलं आहे. तर चला दोन पळी तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की आपण फोडणी देऊया. चला तर इथे आपलं तेल गरम झालेलं आहे ना, आपण सगळ्यात आधी आपल्याला यामध्ये कांदा घालायचा आहे. हे बघा कांदा जो आहे तो चांगला आपण तेलामध्ये फ्राय करून घेऊया. कांदा शिजण्यासाठी आपल्याला थोडासा मीठ घालायचं आहे थोडंसं. त्यानंतर त्याला चांगला असा कलर येईपर्यंत आपल्याला ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला चांगला फ्राय करायचा आहे कांद्याला. त्यानंतर हे आपण जे लसूण, मिरची, त्यानंतर आपण जे काही घेतलेलं टोमॅटो वगैरे तेही यामध्ये घातलेलं आहे सगळं. यामध्ये आपलं कसं आहे की कढीपत्ता पण आपला यामध्ये बारीक झालेला आहे, कोथिंबीर पण बारीक झालेली आहे, टोमॅटोही बारीक झालेला आहे. त्यामुळे मुलं जर खात नसेल तर तुम्ही असे बारीक करून जर वसा टाकल्या वाटून वगैरे तर मुलांच्या पोटात जातात. तर चला ही भाजी जी आहे ती चांगली आपण म्हणजे कांदा, टोमॅटो, लसूण हा चांगला आपण फ्राय करून घेऊया. त्यानंतर इथे मी बटाटा घेतलेला आहे तो आपण यामध्ये घालूया आणि यालाही पण चांगलं असं तेलामध्ये फ्राय करूया.
यावरती आपण थोडा वेळ दोन मिनटं झाकण ठेवूया. हे बघा, झाकण ठेवलेलं आपण. आता आपण यामध्ये मसाले घालणार आहोत. इथे लाल मसाला घातलेला आहे, धन्याची पावडर घातलेली आहे. आधी ऑलरेडी आपण आधी थोडं मीठ घातलेलं, त्यामुळे आपण कमीच घालतो. आणि हळदी घातलेली आहे. माझा गरम मसाला संपलेला आहे, जर गरम मसाला असेल तोही तुम्ही यामध्ये ॲड करा. तर चला आपण याला चांगलं मिक्स करून घेऊया. त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे तोंडलीची भाजी. तोंडलीची भाजी पण एक मिक्स करून घेऊया. चांगली अशी वर खाली अशी मिक्स करून घ्या. सगळे मसाले जे आहेत आपले ते सगळे यामध्ये लागले पाहिजेत. शेवटपर्यंत पूर्ण व्हिडिओ बघा, कारण की आपण यामध्ये आणखी काहीतरी घालणार आहोत. हे बघा, छान अशी मिक्स करून घ्या. आपल्याला अजिबात त्याच्यामध्ये वाटण्याची गरज नाही लागत. तर यामध्ये आपण थोडंसं पाणी घालूया. थोडंसं पाणी घालणार आहोत. जास्त पाणी नाही घालायचं आपल्याला, एकदम थोडंसं घालायचं आहे, कारण की आपण ही फ्राय भाजी करत आहोत, रस्सा भाजी नाही. तर आपल्याला स्लो गॅसवरती ही भाजी आपल्याला पाच ते दहा मिनटं आपल्याला वाफवून घ्यायची आहे. चला तर आपण आपली भाजी बघूया. तर ही बघा, आपली भाजी जी आहे ती चांगली झालेली आहे. बटाटे जे आहेत तेही आपले चांगले, हे बघा बटाटे पण चांगले शिजलेले आहेत. हे बघा, भाजी आपली आता झालेली आहे. तर आपल्याला यामध्ये घालायचे आहेत एक चम्मच तीळ, वरून तीळ घालायचे आहेत एक चम्मच. त्यानंतर इथे मी शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. शेंगदाण्याचं कूट जे घेतलेलं आहे तो कूट घेतलेला आहे एक चम्मच, तो आपल्याला यामध्ये घालायचा आहे. आणि चांगलं आता मिक्स करून घेऊया. हे बघा, आपली भाजी जी आहे ती तयार आहे. जर तुम्हाला अशा माझ्या पद्धतीमध्ये जर भाजी बनवायची असेल असेल म्हणजे बनवून बघा, खूप छान लागते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.